पिंपळगाव बसवंत पोलिस ठाणे हद्दीत पोलिसांची धडक कारवाई. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या गोरक्षक स्क्वॉडने गोवंश जनावरांची तस्करी करणाऱ्या वाहनांवर छापा टाकून सतरा जनावरांची सुखरूप सुटका केली आहे. गेल्या काही दिवसात ग्रामीण भागात जनावरांच्या चोरीच्या घटना वाढल्याने पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार गोरक्षक स्क्वॉड सक्रिय करण्यात आला आहे. आज पहाटे मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पिंपळगावकडे जात असलेल्या मालवाहू ट्रकमध्ये गोवंश जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याचे समोर आले. पोलिसांनी वणी चौफुली परिसरात सापळा रचला, मात्र चालकाने वाहन भरधाव वेगाने मालेगावच्या दिशेने पळवले. पोलिसांनी तात्काळ पाठलाग करून मुंबई आग्रा महामार्गावर वाहन अडवून छापा टाकला. झडतीदरम्यान ट्रकमध्ये सतरा गोवंश जनावरे निर्दयीपणे आखूड दोरीने बांधलेली आढळली. पोलिसांनी चालक इम्रान अहमद इक्बाल अहमद, राहणार मालेगाव, यास ताब्यात घेतले असून त्याचे दोन साथीदार फरार आहेत. या प्रकरणी पोलिसांनी महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा, प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा आणि मोटार वाहन कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत चौदा लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर आणि त्यांच्या पथकाने केली. नाशिक ग्रामीण पोलिसांची सतर्क व तत्पर कामगिरी, गुन्हेगारीवर आळा.